आणि आपले फॉलोअर्स पण आहेत आणि त्यांना बघायचं होतं व्हिडिओ. तर hello family, welcome to my new blog. आणि आजचा व्हिडिओ जे होणार आहे ते तुम्हाला मी काल शॉर्ट व्हिडिओ मध्ये पण सांगितलं होतं की आज शाळेचा खेळ चालू आहे, त्यामुळे मी आलो शाळेचा खेळ बघायला आणि मस्तपैकी एन्जॉय करायला शाळेचा खेळ. आणि लय दिवस म्हणजे लय वर्षच झाल्यात तसं शाळा सोडून, आणि शाळा सोडल्याशिवाय आपल्याला शाळेचं महत्व आणि जे एन्जॉय जे केले ते आपल्याला कळत नाही. त्यामुळे मी जरा असं म्हणलं जरा जाऊया शाळेत, असं तसं घरात आहेत तर तुम्हाला पण जाऊया शाळेतले खेळ कसं असतात ते माहिती आहे तुम्हाला, पण आपण जाऊया, चला बघूया, let's go. हा गेमच बघाय की
लहान गटायचं लोक.
तिकडे काय, चला उतर रे, चला आज जाऊया आता मस्त की आपली गेम पोरं खेळायला.
हो, आपली शाळेला. हाय हाय, उतार. हो, या बाजूला.
कुठं आहे
अबे, इकडे इकडे.
सरपंच गँग आता आपली खेळायला लागली, जरा बघूया मस्त काय काय खेळायला जरा असं मस्त जाऊन जरा असं.
पुन्हा एकदा आदराने एंट्री टाकलेली होती.
हे पोरं आपल्या इथं आहेत.
ए, ग बस ग.
इकडे एक नंबरला इकडे ह्या साईडला लाल्या उभा राहिलाय.
लाली आहे.
बघा एक पॉइंट लेके
एक गुण मिळालेला आहे.
आता एंट्री झाली, जरा बघूया लाल्या काय पकडते का नाही. लाल्या हा हा काय लावलेला आहे चांगलं.
त्या मुलगा चढाई करतो या ठिकाणी.
हा, एक तर
विद्या मंदिर घरपण आणि विद्या मंदिर कुमारतळे शेवटचे गुण आहे.
सरपंच टीम आता सध्या जिंकलेले आहे आपली कबड्डी मध्ये.
शिल्लक आहे.
त्या खायला तुम्ही खाऊन घेऊया, ऊन तीन लय लागायला लागले आता मस्तपैकी. या बघा आलो. प्रत्येक जण एक एक गोष्ट आणून द्यायला लागली. पटाण आणल्या, चॉकलेट दिले चुटकीनं आणि लाल्यानं तीन खायला दिले. अजून अननस पण एकानं दिलाय, त्यामुळं खावाय खाया काय अडचण पडलेली नाही. खाऊन पिऊन आता मस्त व्हिडिओ तीन करूया. व्हिडिओ करायला काय नाही, पण ऊन लय लागायला लागले, पण चेहरे बी दिसणार आणि तोंड बी दिसणार त्यांची. बघा तरी पण व्हिडिओ कुठला कुठला जमतोय आणि टाकूया. सुरवाडी शाळेची तर एंट्री झाली आहे आणि पकडलेला आहे लाल्याने स्वतः तरी लवकर टाकून आपले आहे आणि गोल घेऊन आलेला आहे. पोरांचा उत्साह मोठा रंगलेला आहे मस्तपैकी. आणि बाहेर डायरेक्ट हे लाल्याने आणि एकदा पडलेला आहे. शाबास. चला एक जण आउट करून आलेला आहे. आणि या टीम मध्ये जी टीम जिंकणार आहे ती जाणार आहे फायनल मध्ये. त्यामुळे शेवटबद्दल बघूया आणि कमेंट मध्ये पण करा जरा कुठे काय चुकतंय का आपल्या कबड्डीमध्ये. ए झाले आउट झाला.
ए जा लवकर.
काय बंडा बंडा कसा आहे हा? शेवटी घरपण करतोय, जिंकलेले आहे आपण. आता घरपणचे आणि परखंदेचे फायनल मॅच चालू आहे. आता ह्याच्यात कोण जे विजयी होईल तो बक्षीस घेऊन जाणार आहे. त्यामुळे जरा शेवट बघूया त्यांच्यात कोण आता फायनलला जिंकतात. आणि आपले फॉलोअर्स पण आहेत, हे बघा, हे आपले सगळे गँग मध्ये हे आपला व्हिडिओ बघतात. काय करा सगळ्यांनी काय. मग चला आता मॅचला सुरुवात करूया, मॅच चालू करूया आणि मॅच मधलं जाऊया तुम्हाला. परत आणि मॅच चालू झालेला आहे आणि एकदा आणि एक आउट करून आलेले आहे टीम घरपणची. आणि फक्त परखंदे पॉईंट एक पॉईंट घेऊन आला. घरपण एक पॉईंट घेऊन आला परत. परत परखंदे उत्साह बघू शकताय. कोणी जिंकू दे, दंगा असणार जल्लोष. तर परखंदेचे टीम जिंकलेले आहे सध्या.
आईस्क्रीम पण आता मिळाले आहे आपल्याला. खाया आज काय कमी झालेलं नाही, खायला ढीगभर मिळालाय आज.
सध्या घरात आलोय. सध्या घरात पोचल्यानंतर मस्त भारी, एकदम भारी वाटाले की शाळेतलं दिवस आठवलं, जे की शाळेत आपण जे काय कांड केलं ते सगळं आठवलं. आणि आता जे कामाला जाते त्यासनी सुद्धा आठवत असेल की बाबा आपण काय काय खेळ खेळलो, कसं खेळलो, काय मज्जा होती त्यावेळेची. त्यामुळं मला पण तसं सगळं आठवलं आणि लय मज्जा केली तिथं गेल्यानंतर. पोरांनी जे काय खायला तीन दिलं, खाऊन बिवून मस्तपैकी फिरून जे एन्जॉय तीन केला मी बाकीचा पण, ते एकदम भारी. आणि आज फक्त छोट्या गटाचंच फक्त स्पर्धा होती, उद्या आहे मोठ्या गटाची, तर मी उद्या पण परत जाणारच आहे. आणि हा व्हिडिओ इथंच एंड करतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.